नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुद्र गायकवाड स्वागत करतो तुमचं Dharti Putra या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती पडलेले महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्काचे ताजे बाजारभाव. ते जाणून घेण्यापूर्वी आपणास विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजारभाव आपल्यापर्यंत पोचत राहील. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेतकरी मित्रांबरोबर जरूर शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
बाजार समिती अमरावती. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे औरंगपूर भेंडाळी. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे दुधनी. कमीत कमी दर आहे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे नाशिक. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार नऊशे बारा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा भडगाव. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा. कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा धाड. कमीत कमी दर आहे एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे रुपये.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतील मक्काचे ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, हे भाव बाजार समितीतील आहे. स्थानिक बाजारात थोडाफार फरक असू शकतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.